आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या मार्गावर पत्रकारांनी चालावे असे आवाहन आमदार नितेश राणे यांनी केले. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर जयंती कार्यक्रम पोंभुर्ले देवगड येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. बाळशास्त्री जांभेकर यांनी रचलेल्या पत्रकारितेच्या मार्गावरून सर्व पत्रकारांनी चालावे. लोकप्रतिनिधी म्हणून आमची एवढीच अपेक्षा आहे की पत्रकार आणि लोकप्रतिनिधी यांनी एकमेकाला पूरक आणि पोषक काम करायला हवे. यामुळे समाज घडवण्यामध्ये, महाराष्ट्र घडवण्यामध्ये आणि धर्माला टिकवण्यामध्ये फार मोठी मदत होऊ शकते. याचा विचार सर्वच पत्रकारांनी करावा ही अपेक्षा आहे, असे मत मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केले. नितेश राणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात देवगड तालुक्यातील पोंभुर्ले या बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मगावी बोलत होते. पोंभुर्ले गावामध्ये बाळशास्त्री जांभेकर यांचे जाणारे स्मारक पत्रकारितेचे अभ्यास केंद्र ठरेल असा विश्वास नामदार नितेश राणे यांनी यावेळी व्यक्त केला.
राज्यामध्ये एक स्थिर सरकार राज्यात आणि देशामध्ये आहे आणि पूर्ण पाच वर्षाच्या कारकीर्द आपल्याला भेटलेली आहे. आणि हे आपल्यासाठी का महत्त्वाचं आहे की आपण जे काही आपण नियोजन करू, जे काही कार्यक्रम आपण आखू, त्याला पूर्ण पाच वर्षाचा प्रवास काही न थांबता, काही न अडथळे येता आपल्या लोकांना हातात मिळणार आहे. आणि म्हणून सुरुवातीच्याच ह्या दोन महिन्यामध्ये आपण सगळ्या जणांनी जो संवाद वाढवलेला आहे, मग पत्रकार संघ असो, पालकमंत्री, प्रशासनमध्ये मी असो, अनिल पाटीलजी असतील, पवारजी असतील, आपल्यामध्ये जो हा संवाद आता जो वाढलेला आहे, अजून भक्कम झालेला आहे, ह्याचं प्रतिबिंब आपल्याला कामामध्ये आणि कृतीतून आता दाखवण्याची संधी आहे. असंख्य गोष्टी करण्यासारख्या आहेत, पण आव्हान आणि अडथळे पण तेवढेच आहेत. पण अडथळे आलेच नाही तर मग तो प्रकल्प करायला मजाही येत नाही. अडथळे आल्याशिवाय सोडवत सोडवत जोपर्यंत आपण त्या उद्घाटनाच्या दिवशी जात नाही तर ती फीत पण कापायला मजा येत नाही, असा आजपर्यंत आपल्या सगळ्यांचाच अनुभव आहे. आणि म्हणून मी इकडे सगळे या जिल्ह्यातले ज्येष्ठ पत्रकार आहेत, काही बाजूच्या जिल्ह्यातून पण आमच्या रत्नागिरीतून पण आलेले आहेत. आपल्या सगळ्यांकडून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, प्रशासन म्हणून आम्ही आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करणार आहे की आता आपण पुढच्या टप्प्याचं नियोजन करायला पाहिजे. म्हणजे जागेपासून ते एकंदरीत आराखड्यापर्यंत की ह्या गावाला अजून महत्त्व कसं मिळवून देऊ शकतो. आज आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्याकडे बाळशास्त्री जांभेकरांचा पोंभुर्ले गाव आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येतं, हे आपल्या जिल्ह्यासाठी एक वेगळा ॲसेट आहे जे अन्य कुठल्याही जिल्ह्याकडे नाही. म्हणून आपण त्यासाठी पत्रकार भवन एक बांधलं, पण ह्या गावातले लोक आली पाहिजे, लोक शिकली पाहिजे, लोकांनी अभ्यास केला पाहिजे की नेमकं पोंभुर्ले गाव म्हणजे काय. बाळशास्त्री जांभेकरांचा जो काही इतिहास त्यांनी घडवला अतिशय कमी आयुष्यामध्ये, त्यांना फार अल्प आयुष्य असं मिळालं, पण तरीही त्या आयुष्यामध्ये त्यांनी जी काही क्रांती आपल्या आयुष्यामध्ये घडवली, जो प्रवास केला, तो आता पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम हे आपल्या सगळ्यांच्या खांद्यावर आलेलं आहे. आता तुम्ही सगळेजण छावा चित्रपटाची चर्चा आपण सगळेच करतोय, पण त्या चित्रपट का महत्त्वाचा आहे माझ्या दृष्टिकोनातून, कारण का आजच्या पिढीला जी मोबाईलवर आहे, सोशल मीडियावर आहे, त्यांना छत्रपती संभाजी महाराज कळले हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. नाहीतर त्यांना ते तुम्ही मोठ्यातले मोठे म्हणजे ते काय पॉप स्टार बिस्टार त्या लोकांना तेच माहिती आहे. छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज ते किती महान होते हे आजच्या पिढीला जसं सांगणं गरजेचं आहे आणि ते त्या चित्रपटाने केलं, तसंच बाळशास्त्री जांभेकरांचं जो महत्त्व आहे, त्यांनी पत्रकारितेसाठी केलेलं जे काही काम आहे आणि ज्याचा उल्लेख आमच्या अनिल पाटीलजींनी केला, नुसतं मराठीत पत्रकारिता नाही पण इंग्लिश वृत्तपत्र पण ते चालवायचे, त्याही गोष्टी आपण पुढच्या पिढीला ह्या माध्यमातून पोहोचवलं पाहिजे. नाहीतर आता इकडे जी जी काही लहान मुलं आली आहेत त्यांना विचारलं, बाबा तू इथे का आली आहेस? नाही, मला आई घेऊन आली म्हणून आली, मला स्वतः यायचं म्हणून आलेली नसणार. की तिला सांगितलं जरा जा, चला आता तू आता जायचंय, काही न विचारता चप्पल घालतील आणि निघून जातील, जागेचं आणि ह्या कार्यक्रमाचं महत्त्वच नाही. मग ते आपण आपल्या माध्यमातून कसं निर्माण करू शकतो हे आपण सिंधुदुर्ग वासी म्हणून आणि देवगड आणि पोंभुर्लेचे प्रतिनिधी म्हणून आपण.
आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती आज पोंभुर्ले गावामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी बाळशास्त्री जांभेकर यांची प्रतिमेची पालखी मिरवणूक वाजत गाजत काढण्यात आली. बाळशास्त्री जांभेकर यांच्या वंशजांनी उपस्थितांसमोर लाठीकाठी, दानपट्टा इत्यादी मैदानी खेळांची प्रात्यक्षिके सादर केली. पाहुयात ते क्षण.
यावेळी त्यांच्यासोबत माजी आमदार अजित गोगटे, जिल्हाधिकारी अनिल पाटील, तहसीलदार आर जे पवार, सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष उमेश तोरसकर, देवगड तालुका पत्रकार समितीचे तालुकाध्यक्ष अयोध्या प्रसाद गावकर, गावच्या सरपंच प्रियांका धावडे, उपसरपंच सादिक डोंगरकर, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस संदीप साटम व अनेक पत्रकार, शासकीय अधिकारी उपस्थित होते. बाळशास्त्री जांभेकर यांच्यावर लिहिलेल्या तिसऱ्या आवृत्तीचे प्रकाशन यावेळी करण्यात आले. ज्येष्ठ पत्रकार माधव कदम यांनी हे पुस्तक लिहिले आहे. या स्मारकासाठी लागणारा सर्व निधी व मदत आपण द्यायला तयार आहोत, असे नामदार नितेश राणे यांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनघा मगदूम यांनी केले. Number one Nirdhar news, Pombhurle.